धरणाच्या पाण्याचा अद्भुत नजारा, सोबतीला गड किल्ले आणि एक वैशिष्ट्यपूर्ण पुरातन शिव मंदिर. पुण्याहून पन्नास आणि Lonavala हून तीस किलोमीटर असणाऱ्या या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे?
मित्रांनो, आज आलो आहे पवनेच्या काठच्या वाघेश्वर या मंदिराला. मंदिर अतिशय जुनं, पुराणं, प्राचीन मंदिर आहे आणि या मंदिराची खासियत म्हणजे की हे फक्त वर्षभरात दोन ते तीन महिने हे पाण्याबाहेर असतं, बाकी सगळा वेळ हे पवनेच्या पाण्याच्या खाली लपलेलं असतं.
जाणकारांच्या मते हे मंदिर सातशे ते आठशे वर्ष जुनं आहे. हे मंदिर पूर्णतः दगडांनी बांधलेलं आहे आणि याची हेमाडपंथी रचना ही आपल्याला लगेच दिसून येते. चला तर मग दर्शन घेऊया या अतिपुरातन शिव मंदिराच्या गर्भगृहाचं. हे मंदिर आठ ते नऊ महिने पाण्याखाली असल्यामुळे इथे या नवीन मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. पण मित्रांनो, जुनं मंदिर ते जुनं मंदिर, मंदिराची एकूण रचना आणि त्यातनं दिसणारा Pawana धरणाचा हा अफाट नजारा, हा हा हा. मंदिराचा जेवढा भाग अजूनही अस्तित्वात आहे तो अतिशय लक्षवेधी आहे आणि त्याच्याबरोबरच मंदिरासमोरचा नंदी, तसेच इथे मिळणाऱ्या इतर शिळा आणि सुंदर कोरीव मूर्त्या हे या अख्ख्या भागाचे वैशिष्ट्य. पुण्याहून पौड मार्गे हडशीच्या पुढे आपण जेव्हा तुंगच्या रस्त्याला लागतो तेव्हा तिथे आपल्याला वाघेश्वर नावाची पाटी मिळते. या रस्त्याने आपण नवीन वाघेश्वर मंदिरापर्यंत पोचतो. हा सगळा रस्ता टार रोड आहे, मात्र नवीन वाघेश्वर मंदिरापासनं जुन्या वाघेश्वर मंदिरापर्यंतचा शेवटचा एक किलोमीटरचा जो पॅच आहे तो मातीचा आणि कच्चा रस्ता आहे. शिवाय पावसाळ्यात आणि त्यानंतर आठ नऊ महिने हा रस्ता बंद असतो. एकदा इथनं दिसणारे गड किल्ले तर बघा. किल्ले तुंग, लोहगड आणि विसापूर, तिकोना या सर सगळ्या किल्ल्यांचं अगदी स्पष्ट दर्शन या मंदिराच्या इथून घडते.
एक वेगळा अनुभव म्हणून या मंदिराला अवश्य भेट द्यावी. आणि हो, ही भेट शक्य असते फक्त एप्रिल आणि मे आणि जूनच्या सुरुवातीला. ट्रेकिंग आणि रोड ट्रिप यांच्या अशा अनेक लक्षवेधी व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा ही नम्र विनंती.